नागरिकांनी अ, याच्या आधी पण इथे कोपरीमध्ये खूप चळवळी केलेल्या आहेत.
बरोबर.
आता परत अ, इथे डम्पिंग ग्राउंडचा जो विषय आहे, आम्हाला तर म्हणजे अ, इकडे साधारणतः समजा हा मुख्यमंत्र्यांचा वॉर्ड होता, आता उपमुख्यमंत्री आहे, तरी पण इकडच्या समस्या जैसे थे तशाच आहेत.
हम्म. हम्म.
इकडचे नागरिक म्हणजे ह्यांना जर का असं विचारलं की तुम्हाला अभिमान वाटतो का इकडे राहायचा, की बाबा तुमचा इकडचा उपमुख्यमंत्री आहे, तर मला आता असं जस- जशा माझ्या समस्या आहेत त्या तशाच आहेत पडून.
हम्म. हम्म.
इकडचे नगरसेवक पण सगळे निष्क्रिय आहेत, कुठल्या पण पक्षाचा असू दे.
हम्म.
त्यांच्या समजा कुठलं जे धोरण असेल ना राबवायचं महापालिकेचं, ते फक्त लादलं जातं. त्याच्यामध्ये लोकांचा सहभाग काय आहे, लोकांच्या अपेक्षा काय आहेत, याचा कुठलाही विचार न करता आम्ही करू ती पूर्व दिशा, हे इकडच्या नगरसेवकांचं आणि इकडच्या प्रशासनाचं जे धोरण जे त्यांनी लांब राबवलेलं आहे ते अत्यंत चुकीचं आहे.
हम्म. हम्म.
त्यांनी लोकांचा सहभाग काय आहे, लोकांना काय पाहिजे, लोकांना गार्डन पाहिजे, लोकांना समजा डम्पिंग ग्राउंडचा आज जो प्रश्न आहे तो तुम्ही इतक्या वर्षात महापालिकेने का नाही सोडवलेला आहे?
हम्म. हम्म.
आता समजा पार्किंगची जी व्यवस्था आहे ती का नाही अजून अजून सुद्धा एवढ्या वर्षात एकोणीसशे ब्याऐंशी सालापासून सुद्धा महापालिका तयार झालेली आहे, तर अजूनही यांना पार्किंगचं आरक्षण किंवा फेरीवाल्यांचं आरक्षण नाही आहे.
हम्म.
आता साधारणतः आमच्याकडे तर इतकी वर्ष आमचा चेंदणी कोळीवाडा हा गावठाण आहे, तर आमच्या ज्या मच्छीमारांच्यासाठी ज्या महिला बसतात त्यांच्यासाठी कुठलाही झोन तयार केलेला नाही आहे.
हम्म. हम्म. हम्म.
हे बाहेरून आलेल्या फेरीवाल्यांसाठी झोन तयार करतात आहे, पण इकडे जे स्थानिक जे भूमिपुत्र ज्या महिला आहेत त्यांच्यासाठी कुठलाही मासे विक्रीसाठी झोन आजपर्यंत महापालिकेने राबवलेला नाही.
हम्म.